आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. बरेच जणांनी आपला जो सध्याचा ज्वलंत प्रश्न आहे कला केंद्राचा, त्याला हात घातला, परंतु मला पहिल्या दिवसापासून काम चालू असतानापासून या ठिकाणी जबाबदार ग्रामपंचायत सदस्य, सरपंच पद भूषवलेली मंडळी उपस्थित आहेत. बाबूभाऊ, ह्या प्रकरणाला ठराव कोणी दिला आणि कधी दिला? जर हा ठराव गेला नसता तर इथं काहीच झालं नसतं. म्हणजे याच्या मुळाशी जाऊन कोणी काय केलंय आणि कोणी ह्या संपूर्ण गावाच्या जनतेशी गद्दारी केली त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि तो शोध सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव झाले, पण पेमदऱ्याची काय अजून ग्रामसभा झाली नाही. म्हणजे का नाही झाली, कशी नाही झाली, तो शोध तुम्ही सर्वांनी घ्या. आणि सर्व बोलू द्या मला, सर्वजण जणांना माझं सांगणं आहे की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहण्यापेक्षा ग्रामसभेला या, ग्रामसभेचा ठराव घ्या आणि त्याच्यामधून आपली भूमिका स्पष्ट करा. कारण अजूनही कोपऱ्या कोपऱ्यात चर्चा उलटसुलट होत आहे, तर आपली एक ठाम भूमिका काय आहे त्या ग्रामसभेला सर्व ग्रामस्थ उपस्थित राहा आणि त्याची दौंडी आधी द्या. आणि आपण सर्वजण एकमुखाने आपला जो काही विरोध आहे तो कागदावर आला पाहिजे. कारण ठराव कसा झाला आणि इथून पुढची प्रक्रिया कशी राबवली, माझं तर सरळ असं मत आहे, ठराव जर गेला नसता तर काहीच झालं नसतं. ग्रामसभेला पंचायत राजने जे अधिकार दिलेले आहेत ते आजपर्यंत कोणालाही नाही. गावचा सरपंच आणि मुख्यमंत्री या दोघांना जे अधिकार आहेत ते कोणालाच नाही. आणि ज्या काळात हा ठराव कधी झाला, कसा झाला, प्रोसिडिंगला आहे नाही आहे, याची नोंद आहे का नाही आहे, कुठं मध्येच लिहिला आहे, याचा सर्वाचा शोध घ्या आणि हा ठराव रद्द करा आणि आपली एकजूट दाखवून द्या. शेवटी गाव करील ते राव करू शकत नाही. आपण सर्वजण एकत्र आलोत हेच आपल्या यशाचं खरं गणित आहे. जय.